येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर आज आलो आहे सातारा जिल्ह्यातील पाली येथील खंडोबा आणि म्हाळसा यांच्या विवाह सोहळ्याला. पाली येथील श्री खंडोबा व म्हाळसा यांची विवाह यात्रा महाराष्ट्रात प्रसिद्ध असून यात्रेसाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यातील लाखो वऱ्हाडी भाविक पाली येथे हजेरी लावतात. येथे पौष महिन्यात मृग नक्षत्रावर खंडोबाचे व म्हाळसाचे लग्न लावले जाते. संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत खंडोबा पाली हे ठिकाण महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्यात आहे. तारळी नदीच्या तीरावर वसलेले पाल खंडोबाचे मंदिर आहे. ही यात्रा महाराष्ट्रातील सर्वात जुनी यात्रा असून अनेक वर्षाची परंपरा संस्कृती लाभलेली आहे. पालीच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा उल्लेख आहे, पण ही यात्रा कधीपासून भरते याबाबत त्या भागातील अनेकांना काहीच सांगता येत नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीपासून ही यात्रा भरते हे मात्र नक्की. या यात्रेत अनेक गावांतून कावडी वाजत गाजत आणल्या जातात. पालगावचे मूळ नाव राजापूर असे होते. श्री खंडोबाची निष्ठावान सेविका पालई गवळण हिच्या नावावरून पालई आणि नंतर पाली असे नाव झाले असावे असे म्हटले जाते. या सोहळ्याचे अजून एक मुख्य आकर्षण म्हणजे भाविक लोक लंगर तोडणे, जागरण, नैमित्तिक वाघ्यामुरळी बनविणे, माणसाच्या वजना इतका भंडारा खोबरे तुला करून उधळला जाणे असे विधी केले जातात. वाघ्यामुरळी हे महाराष्ट्र राज्यातील एक अत्यंत प्रसिद्ध असे लोकनृत्य आहे. महाराष्ट्रातील खंडोबा या देवताचे उपासक म्हणजे वाघ्यामुरळी आणि त्यांच्याद्वारे केले जाणारे लोकनृत्य म्हणजे वाघ्यामुरळी नृत्य होय. खंडेरायाचे हे भक्त देवापुढे जागरण करून खंडेरायाची लीला वर्णन करतात. अनेक लोककलांची जननी म्हणून जागरणातील वाघ्यामुरळी यांच्या कलेकडे बघितले जाते.
हे देवाला माझ्या आंघोळ घाला, वाघ्या मुरळी बोलवा. हे पालीगावी जमली वाघ्या मुरळी, पालीगावी जमली वाघ्या मुरळी, पालीगावी जमली वाघ्या मुरळी.
परंपरेनुसार पूर्ण सागवणी लाकडी रथातून मिरवणुकीची सुरुवात होते. ही मिरवणूक प्रथम मंदिराकडे जाते. देवाची आरती झाल्यानंतर प्रमुख मानकरी खंडोबा आणि म्हाळसा देवाचे मुखवटे पोटाला बांधतात आणि रथात बसतात आणि सर्व मानाचे गाडे मानकरी यांच्यासह मिरवणूक बोहल्याकडे निघते. ही शाही मिरवणूक तारळी नदी ओलांडून विवाह मंडपात पोहोचते. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात लाखो भाविकांच्या उपस्थित पालीच्या खंडोबा देवाची यात्रा मोठ्या उत्साहात पार पाडली जाते. खंडोबा देव विवाह सोहळ्यासाठी रथातून जाताना भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करतात. खंडोबा आणि म्हाळसा यांचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पाडला जातो. यावेळी भाविकांकडून भंडारा खोबऱ्याची उधळण करण्यात आल्याने संपूर्ण पाली नगरी पिवळ्या रंगात न्हावून निघाली. पिवळ्या धमक भंडाऱ्याच्या उधळणीमुळे सूर्यास्ताची किरणे विवाहाच्या बोहल्यासह पालनगरी सोन्याची नगरी झाल्याचे दिसत होती. गोरज मुहूर्तावर तारळी नदीचा वाळवंट पार करून खंडोबादेव आणि म्हाळसा यांचा विवाह सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. असा हा सर्व लग्न सोहळा अविस्मरणीय अनुभव होता. अशी ही महाराष्ट्रातील प्रसिद्ध यात्रांपैकी मोठी यात्रा आणि अनेक वर्षांची असणारी परंपरा संस्कृती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे नक्की कळवा. धन्यवाद. येळकोट येळकोट जय मल्हार.
गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामो रांगण संस्कृते गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभमंगले सावधान लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सर्व धन्वंतरी श्री चंद्रमा गाव कामधुधासुरेश्वर गज रंबाज देवांगना अश्व सप्तम कौशं शंकमृतं च मुधे रत्नानी दशप्रतजनं कुर्यात् सदा मंगलं शुभमंगले सावधान.
गंगा गोमती गोमते गणपते गोविंद गोवर्धने गीता गोमय गोरजो गिरिसुधा गंगा गौतमः गायत्री गोलोकदा ग्रहया गंभीर गोदावरी गंधर्वो गृह गोप गोकुलधर कुर्या सदा मंगलं शुभमंगले शुभमंगले
सावधान रामो राजवडी सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाप्य आकांक्षा रामाय तस्मै नमः. रामानास्ति पराय रामे